हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्रेड आणि 3 बटाट्याची कमाल अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत बटाटे. तुम्ही हाताने वगैरे मॅश नका करू, बारीक किसणीने किसून घेतले की बटाटा व्यवस्थित मऊ मऊ होतो, त्याच्यामुळे किसणीनेच किसून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही माझा बटाटा व्यवस्थित किसून झालेला आहे. तर आपल्याला ब्रेड स्क्रम घ्यायचा आहे. इथे मी 4 ब्रेडचे स्क्रम करून घेतलेला आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरला तरी काही हरकत नाही, तो सुद्धा छान असतो. तर आणि आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही थोडासा मैदा वापरला तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहे. तर आपण इथे 1 चमचाभर चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स घातल्यानंतर आपल्याला इथे मी 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. मिरच्या कमी तिखटाच्या आहेत, तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल, नक्की माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तरी ते आपल्याला जे बटाट्यामध्ये तेच व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबातसुद्धा करायचा नाही आहे. तर इथे मी व्यवस्थित मळून घेते. साईडचं बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी व्यवस्थित हाताने गोळा मळून घेतलेला आहे. तर पाहू शकता आपला गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. तो थोडाफार हाताला चिटकला आहे, तर आपण थोडा तेलाचा वापर करणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा तेल घालते आणि परत आपल्याला गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तर मी परत एकसारखा गोळा करून घेते. तर आपला गोळा होईपर्यंत मला एक छानशी कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतील. तर आपला एकसारखा गोळा करून झालेला आहे. तर मी इथे एक म्हणजे मोठा गोळा घेतलेला आहे, जेणेकरून जो आपला गोळा झाला आहे त्यातला अर्धा गोळा घेतलेला आहे मी. तर आपल्याला व्यवस्थित तो परत हातावर मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला चॉपिंग बोर्डवर व्यवस्थित त्याचा एकसारखा करून घ्यायचा आहे. इथे मी थापून घेतलेला आहे. तुम्ही लाटण्याने प्रेस केला तरी काही हरकत नाही. तर पाहू शकता तुम्ही मी व्यवस्थित असा थापून घेतलेला आहे. तर आपल्याला थापून झाला की आपल्याला त्याला मधोमध चौकोनी असे त्याचे खाप करायचे. तुम्ही गोल आकाराने थापला तरी काही हरकत नाही. आपल्याला पिझ्झा कट करतो त्या पिझ्झा कटरनी कट करायचा आहे. तर इथे मी सुरीनी कट करते, बरोबर मध्ये कट केलेला आहे आणि आपल्याला त्रिकोणी त्याचे खाप करायचे आहेत. नाश्त्यासाठी भन्नाट अशी रेसिपी आहे, सगळेजणच आवडीने खातील. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा रेसिपी मस्त आहे आणि झटपट होणारी सुद्धा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे छान त्रिकोणी आपले कट करून झालेले आहेत.
तर आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. नक्की या पद्धतीने करा. ब्रेड कटलेट वगैरे आपण नेहमीच करतो, पण काहीतरी वेगळं नक्की ट्राय करा आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. तर तेल इथे गरम करून घेतलेलं आहे एका साईडला. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेलामध्ये व्यवस्थित तळून घेते. आणि प्लीज माझ्या चॅनलवर कोण नवीन असाल, व्हिडिओ तुम्ही पाहत असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असे खरपूस तळून झालेले आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. लहान मुलं तर खूपच आवडीने खातील. तर दोन्ही साईडने छान असे खरपूस तळून झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी आणि आपल्याला दुसरेसुद्धा तसेच तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसरे व्यवस्थित तळून घेते. तर आपल्याला मी तुम्हाला ह्या शेपचे दाखवले आहेत, तर मी तुम्हाला अजून दुसरेसुद्धा शेपचे दाखवणार आहे. हे तळस तोपर्यंत मी तुम्हाला दुसऱ्या शेपचे दाखवत आहे. तर त्यातला अर्धा गोळा उरला होता तो आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित तो मळून परत आपल्याला चॉपिंग बोर्डवर व्यवस्थित त्याचा पातळ असा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही व्यवस्थित मी त्याचा रोल करून घेतलेला आहे. तर आपल्याला सुरीने त्याचे पेढ्या इतके कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करा. हे ह्या पद्धतीने केले तरी खूप छान होतात आणि तळायलासुद्धा भरक्याने तळले जातात. तर पाहू शकता तुम्ही इथे माझे सगळे कट करून झालेले आहे. तर एक गोळा घेतलेला आहे मी आणि काटा चमचा घेतलेला आहे. तर आपल्याला काटा चमच्याने बरोबर असं प्रेस करायचं. तर तुम्ही पाहू शकता बिस्किटाचा किंवा नानकेटचा आकार येतो आणि मुलं अजूनच आवडीने खातात. तर इथे मी या पद्धतीने सगळे करून घेते. ह्या पद्धतीने केले की छान व्यवस्थित हे सुद्धा खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आणि आपण जे कढईमधले आपले तळून झालेले आहे तर पाहू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि आतनं मऊ आणि बाहेरनं क्रंची खूप भारी लागतात. नक्की या पद्धतीने करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करा की कशी झाली तुमची रेसिपी. तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर होतात. व्हिडिओ आवडला तर नक्की एक सबस्क्राईब करा. बाय.